आतमधून तुटलेले लोक पाहिजे तितकं हसू दे, पण त्यांचे दुःख दिसतेच शेवटी. एकटं जगायला शिकून जातं जेव्हा माहीत असतं आता सोबत चालायला कोणी नाही. खरंच कुणाच्या आठवणीसोबत जगायची मज्जाच वेगळी असते. नेहमी चुकीची व्यक्ती आयुष्यात बरोबर गोष्टी शिकवून जाते. दुनियादारी शिकवते सर्व वाईट कामे, नाहीतर जन्माला सगळे स्वच्छ मनानेच येतात. दुःखाच्या बाजारात कुणीच कधी फिरत नाही. मी खूप सुखी आहे असं म्हणणारा कुणीच का बरं भेटत नाही? आजकाल मोबाईल व्हायब्रेटवर असतात, भावनाही तशाच असल्यासारख्या वाटते. जर वाटलं तर रिप्लाय द्यायचा, नाहीतर बसू दे ओरडत. खरंच हसून दुःख लपवणं खूपच कठीण काम आहे. जे लोक तुमच्या वाईट काळात तुमच्या सोबत नाही, समजून जा की ते तुमच्या सोबत कधी नव्हतेच. वय नाही, परिस्थिती आणि जबाबदारी तुम्हाला मॅच्युअर बनवते. का ठेवू मी ह्या दुनियावर विश्वास, जिथे आईची शपथ पण खोटी घेतात. सुखाची झोप लागायला हरामाचा नाही तर कष्टाचा पैसा लागतो. आपण जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारले पाहिजे, कारण या दुनियेत आपल्यापेक्षा कमनशिबी लोक आहेतच ना. जेव्हा हरलेली व्यक्ती हरल्यानंतरही स्माइल देते ना, तेव्हा जिंकलेली व्यक्तीही जिंकण्याचा आनंद गमावून बसते. ऊन आणि सावली एकत्र नांदत जरी नसेल तरी उन्हाशिवाय सावलीला अस्तित्व नाही, हे देखील तितकंच खरं. काल निघून गेला आहे आणि उद्या कधीच येणार नाही, म्हणून आजचा दिवस एन्जॉय करा. आयुष्यात सर्व काही मनासारखं नसतं मिळत. कुणाच्या इच्छा तर कुणाचं प्रेम अपूर्ण राहूनच जातं. आयुष्यात फक्त स्वप्न फुकट पडतात, बाकी सगळ्यासाठी किंमत मोजावी लागते. बोलायला वेळ कोणाला आहे? सर्व टच करण्यामध्ये बिझी आहे, परंतु टच मध्ये कोणीच नाही. कधी कधी खूप काही गोष्टी सांगावेसे वाटतात, पण ऐकणारच कोणी नसतो. माणूस स्वतःच्या मर्जीने गप्प नाही राहत, त्यामागे मनात खूप काही लपलेलं असतं जे तो कुणाला सांगूही शकत नाही. ह्या दुनियेत अनोळखी राहणेच ठीक आहे. लोक खूप त्रास देतात आपलं बनवून. आयुष्यात काही अशी माणसं होती ज्यांना कधीच गमवायचं नव्हतं. हाव सोडली की मोह संपतो आणि मोह संपला की दुःख संपते. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरताही येत नाही आणि त्या व्यक्तीला परत देताही येत नाही.
हृदयात माणुसकी असणे पण फार महत्वाचे असते. फक्त देवाची प्रार्थना करून देव भेटत नाही. नशीबवान असतात ते लोक जे एकमेकांचे इम्पॉर्टन्स समजतात. आयुष्य इतकं पण वाईट नाही की मरावंसं वाटेल, पण हृदय आतून इतकं तुटलंय की जगावंसं पण नाही वाटत. तुम्ही लोकांसाठी 99 चांगल्या गोष्टी केल्या तरी त्यांना ती एक गोष्टच लक्षात राहणार जी तुम्ही नाही केली. मानवी नात्यात जर सर्वात मोठा शत्रू कोणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. अभावाची जागा तुम्ही ज्या भावनेने भरतात त्यावरून ठरतो तो तुमचा स्वभाव. आयुष्यातील सगळ्यात मोठं दुःख आपली आवडती व्यक्ती आपल्याशी न बोलणे. जसे आहात तसेच राहा, कारण ओरिजिनलची किंमत कॉपीपेक्षा जास्तच असते. सत्य आणि स्पष्ट बोलणारा कडू वाटत असला तरी तो धोकेबाज कधीच नसतो. चहासोबत खाण्यात येणारी बिस्किट सुद्धा एक शिकवण देऊन जाते. कुणाच्याही बाबतीत जास्त खोलवर जाल तर तुटाल. जास्त नाही, थोडंच जगायचं, पण सगळ्यांच्या आठवणीत राहील असं जगायचं. एखाद्यावर हक्क तितकाच दाखवा जितका त्याला सहन होईल. जास्त आपलेपणा दाखवलात तर तुम्ही चुकीचे सुद्धा ठरू शकतात. जवळचं कोणी बोलायचं बंद झालं की जो त्रास होतो तो शब्दात नाही सांगता येत. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे कळतं. स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते. नियती जेव्हा तुमच्या हातातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. म्हणून आयुष्यात नेहमी हसत राहा, आनंदी राहा व व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.